नमस्कार, Veg Nonveg तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण कुरडई कांदा बनवणार आहोत. करायला एकदम सोपा परंतु चवीला खूपच छान लागतो. मुलांना जर ही टिफिनला भाजी दिली तर ते नक्कीच टिफिन संपवून येतील, एवढी छान ही भाजी होते. साईड डिश म्हणून सुद्धा ही भाजी तुम्ही खाऊ शकता. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर कुरडई कांदा बनवण्याकरता कुरडई आपल्याला भिजत ठेवायची असते. आपल्याला जेवढी कुरडई हवी तेवढी कुरडई घ्यायची. मी ह्या गव्हाच्या 6 कुरडया घेतलेल्या आहेत. उन्हाळी वाळवणामध्ये गव्हाचा चीक काढून त्याच्या आपण कुरडया बनवून वाळवून ठेवतो. आता ह्या कुरडया आपल्याला भिजत ठेवायच्या आहेत. त्याकरता भरपूर असं पाणी घालायचं. कुरडयांच्या वरती येईल आणि कुरडया पूर्णपणे पाण्यात बुडतील एवढं पाणी घालायचं आहे. कुरडई भिजण्याकरता साधारण 20 ते 25 मिनिटं लागतात. यावरती आता झाकण ठेवूयात. कुरडई भिजते तोपर्यंत बाकीचं साहित्य पाहूयात. 2 मोठे कांदे एकदम बारीक असे कापून घ्यायचे. 1 वाटी बारीक कापलेली कोथिंबीर, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घ्यायची, पाव चमचा जिरे घ्यायचे. यानंतर पाव चमचा हळद, पाव चमचा मोहरी घ्यायची, 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 तिखट हिरव्या मिरच्या. आता एक छोट्या आकाराचा खलबत्ता घेतलाय, यामध्ये हिरव्या मिरच्या आणि लसूण घालायचा. आता हे दोन्ही साहित्य आपल्याला एकदम ओबडधोबड असं कुटून घ्यायचे. मिरची आणि लसूण जर मिक्सरला वाटला तर तो एकदम बारीक वाटला जातो, त्यामुळे त्याची चव चांगली लागत नाही. त्याकरता एकदम असं ओबडधोबड ठेचून घ्यायचं, याने भाजीला खूप छान अशी चव येते. तर बघा, अगदी जाडसर असं वाटून घेतलंय. इकडे आपली कुरडई देखील चांगली भिजलेली आहे. आता ह्या कुरडया आता आपल्याला अशा पद्धतीने तोडून घ्यायच्या. या कुरडया खूप मोठ्या मोठ्या असतात, त्यामुळे अशा पद्धतीने थोड्याशा अशा बारीक करून घ्यायच्या. कुरडईमधील आता संपूर्ण पाणी हे काढून टाकायचं. यामध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही, कारण आपल्याला कुरडई कांदा शिजवताना अजिबात पाणी वापरायचं नाही. गॅसवरती कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातले. तेल चांगलं गरम झाल्यावर मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडल्यावर जिरे घालायचे. जिरे चांगले फुलल्यावर बारीक कापलेला कांदा घालायचा, कढीपत्ता घालायचा. आता हा कांदा अर्धवट परतून घ्यायचा, म्हणजे एकदम जास्त सॉफ्ट होईपर्यंतही नाही आणि एकदम कच्चाही ठेवायचा नाही. थोडासा असा क्रंचीनेस यामध्ये ठेवायचा, म्हणजे भाजीमध्ये हा कांदा चांगला लागतो. 2 ते 3 मिनिट कांदा परतून घेतला. यामध्ये आता ठेचलेली हिरवी मिरची आणि लसूण घालायचा आणि हे सुद्धा आता 1 मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं.
यानंतर यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालायची, सोबतच हळद घालायची. आता हे घातलेले साहित्य अगदीच 5 ते 10 सेकंद परतून घ्यायचे. ही घरगुती हळद असल्यामुळे रंग पहा काय सुरेख आलाय. घरगुती हळद कशी बनवायची हा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, पाहायचा असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. यामध्ये आता कुरडई घालायची, सोबतच चवीनुसार मीठ घालायचं. मीठ थोडंसं कमी घालायचं, कारण कुरडई बनवताना त्यामध्ये सुद्धा आपण मीठ वापरलेलं असतंय. आता ही भाजी आपल्याला एकसारखी हलवून घ्यायची. साधारण 2 ते 3 मिनिट ही भाजी अशी एकसारखी हलवून घ्यायची. भाजी शिजण्याकरता अजिबात पाणी वापरायचं नाही. 2 मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवूयात. आता 2 मिनिटांनी यावरील झाकण काढूयात आणि भाजी चांगली अशी हलवून घेऊयात. भाजीवरती झाकण ठेवल्यावर गॅसची फ्लेम एकदम कमी करायची, नाहीतर ही भाजी खाली करपू शकते. तुम्ही इथे पाहू शकता स्टीलची कढई असून देखील अजिबातही भाजी खाली लागलेली नाही. रोजच्या जेवणातील काही भाज्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला पाहायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. भाजी चांगली हलवून घेतली. आता ही भाजी शिजली की नाही ते पाहण्याकरता एक कुरडई अशी बोटांमध्ये घेऊन दाबून पाहायची, तर मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. वरून बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. बरेच लहान मुलं बघा टिफिनला भाज्या दिल्या की ते खात नाहीत, तर अशा पद्धतीने कुरडईची भाजी देऊन पहा, ते नक्कीच खातील. चपातीसोबत ही भाजी खूप चवीला मस्त लागते. लहान मुलांना जर टिफिनला ही भाजी द्यायची असेल तर थोडंसं तुम्ही तिखट कमी करू शकता. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा, जवळच्या नातेवाईकांना रेसिपी शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.